नमस्कार सर्वांना, अंगणवाडी सेविका ताईंसाठी खूप महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे आणि माहे मे दोन हजार पंचवीसची पोषण ट्रॅकरवरील जर आपली काही माहिती अपुरी राहिली असेल तर ती माहिती आपण अठरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत भरण्याबाबत एक परिपत्रक आपल्यासमोर आलेलं आहे. तर ती माहिती कशा पद्धतीने भरायची आणि कोणती माहिती भरायची हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच अंगणवाडीच्या पोषण ट्रॅकरच्या नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडून एक परिपत्रक काढण्यात आलेले आहे आणि त्या परिपत्रकानुसार बघा, इथं प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास जिल्हा परिषद सर्व, तसेच बघा बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व. विषय बघा, माहे मे दोन हजार पंचवीसची पोषण ट्रॅकरवरील सर्व माहिती अठरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत भरण्याबाबतचे हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. आणि सर्व सेविका व मदतनीस यांना माहिती आहे की मे महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये अंगणवाडी सेविकींना पंधरा दिवस आणि मदतनीस यांना पंधरा दिवस अशी सुट्टी होती आणि सुट्टीच्या का कालावधीमध्ये पोषण ट्रॅकरचं सुद्धा काम चालू होतं. काही वेळेस पोषण ट्रॅकरची हजेरी, त्यांची काही कामे ॲपचं ॲपच्या संदर्भात कामे चालू असल्यामुळे त्यावेळेस आपल्याला ती कामे करता आली नाहीत. परंतु आता अठरा जूनपर्यंत याची मुदत वाढवली आहे. काही ठिकाणी मदतनीस ताईंनी, सेविका ताईंनी काही कारणास्तव ती माहिती भरलेली नाही. तर या पत्रान्वयेच अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे की उपरोक्त संदर्भीय विषयान्वये बघा आपणास कळवण्यात येते की दरमहा पोषण ट्रॅकरवर घरपोच आहार, गरम ताजा आहार, वजन नोंदी, गृहभेटी इत्यादी माहिती दरमहा नोंदवली जाते. परंतु बघा, यातील कोणती माहिती जर मे महिन्याची भरायची राहिली असेल तर ती अठरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत भरून घ्यायची आहे आणि सर्व नोंदी या शंभर टक्के पूर्ण करायच्या. याच्या संदर्भात हे खूप महत्त्वाचं आणि आपल्या फायद्याचं हे परिपत्रक आहे. आणि माहे मे दोन हजार पंचवीसची माहिती अठरा जून वरील तारीख म्हणजे की अठरा जून दोन हजार पंचवीस नंतर भरणार भरता येणार नाही असं केंद्र शासनाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. सदर कामी प्रथम प्राधान्य देऊन पोषण ट्रॅकरवरील बघा पोषण ट्रॅकरवरील ज्या काय आपल्या नोंदी आहेत त्या नोंदी शंभर टक्के पूर्ण करून घ्यायच्या आहेत. माझ्या भग सेविका व मदतनीस ताईंसाठी तो खूप फायद्याची गोष्ट आहे. कारण की बघा, मे महिन्यामध्ये काही वेळेस पंधरा दिवस सेविकेंना, पंधरा दिवस मदतनीस ताईंना सुट्टी होती आणि पोषण ट्रॅकरचं सुद्धा अपडेट त्यांचं अपडेशनचं काम चालू होतं, त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नव्हतं. त्या कारणास्तव जर आपली हजेरी, आपली उपस्थिती, आपला गरम ताजा आहार, आपला घरपोच आहार जो टी एच आर आपण देतोय, आपल्या वजन, उंची, गृहभेटी इत्यादी जर आपली माहिती राहिली असतील, जसं की सी बी ए कार्यक्रम नोंदवणे, V H S N D नोंदवणे, ही जर आपली माहिती राहिली असेल तर आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा कमी भेटणार आहे आणि काही ठिकाणी तर काहीच काम नसेल तर भेटणार नाही. त्यामुळे आपल्यासाठी इथं फायद्याची गोष्ट एकच आहे की आपल्याला अठरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत दिलेली आहे, त्यामुळे अजून आपल्याला बारा ते तेरा दिवस याच्यासाठी मुदत आहे. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस त्यांनी आपल्या मे महिन्याचं पोषण ट्रॅकरमध्ये चेक करायचं आहे की आपली कोणती कामे अपूर्ण आहेत आणि जरी आपल्याला ती कामे कोणती आपली अपूर्ण आहेत हे जर नाही समज समजलं तर आपण आपल्या सुपरवायझरना विचारायचं आहे की त्यांनी त्यांच्या स्तरांवरून चेक करावे की आपली कोणती कामे अपूर्ण आहेत आणि सुपरवायझरने चेक करून सांगितल्यानंतर आपण ती सर्व कामे व्यवस्थितपणे करून घ्यायची आहे. आणि इथं आपल्याला प्रोत्साहन भत्त्याचा विषय आहे, म्हणून इथं आपल्या सर्व सेविका व मदतनीस ताईंना मी एक विनंती करत आहे की आपला प्रोत्साहन भत्ता कमी होऊ देऊ नका. आपल्या काही कारणास्तव आपल्या जर मे महिन्याची माहिती जर भरायची राहिली असेल तर त्या महिन्यामध्ये आपल्याला तीन हजार रुपयांचं नुकसान होऊ शकते. तसेच बघा, केंद्र शासनाचा सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचा प्रोत्साहन भत्ता येत असतो. तो प्रोत्साहन भत्तासुद्धा आपल्याला चुकू शकतोय, तो भेट तो आपल्याला भेटणार नाही. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंनी अठरा जूनच्या अगोदरच मे दोन हजार पंचवीसची जी काही आपली माहिती अपूर्ण राहिलेली आहे ती सर्व माहिती भरून घ्यायची आहे. आणि जरी आपल्याला कोणती माहिती अपूर्ण आहे हे जर नाही समजलं तर आपल्या सुपरवायझर मॅडमना कॉल करा, त्यांना माझा हा व्हिडिओ दाखवा आणि त्यानुसारच तुम्ही तुम्हाला त्यांनी माहिती देतील की तुमचं कोणती माहिती अपूर्ण आहे आणि तुम्ही ती माहिती भरून आपला प्रोत्साहन भत्ता मिळवू शकताय. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात, पोषण ट्रॅकर संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.